नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी पाहणार आहोत. तर आजच्या आपल्या मिलेटच्या रेसिपीमध्ये पारंपरिक पद्धतीने केले जाणारे वरण उंडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर वेळ अमावस्या लवकरच येते आहे, खास करून या वेळ अमावस्याला हे वरण उंडे केले जातात. तर प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असते. बाजरी ही स्वभावाने उष्ण असते, त्यामुळे खास करून थंडीमध्ये बाजरीचं सेवन केलं जातं. म्हणजेच ही बाजरी थंडीच्या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाल्ली जाते आणि खूप पौष्टिक सुद्धा आहे. आवर्जून बाजरीचे पदार्थ खावेत. त्याचबरोबर वरण, काही जणांना वरणामुळे पित्ताचा त्रास होतो आणि त्याचबरोबर वरण कोणत्या पद्धतीने करायचं, त्यामध्ये काय पदार्थ वापरायचा किंवा डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, हे सगळं डिटेलमध्ये रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चवीला एकदम मस्त लागणार आणि पारंपरिक पद्धतीने तयार केले जाणारे हे वरण उंडे कसे करायचे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीचे वरण उंडे करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला वरण करण्यासाठी डाळ शिजत घालायची आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला वरण खाल्ल्यामुळे पित्ताचा त्रास होत असेल तर अशा पद्धतीने डाळी मिक्स घ्यायच्या आहेत. तर इथे मी तुरीची डाळ 2 चमचे आणि मुगाची डाळ 2 चमचे घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर डाळी मिक्स तुम्ही शिजत घातल्या आणि याचं वरण तयार केलं तर अजिबात पित्ताचा त्रास होत नाही. बऱ्याच लोकांना तुरीच्या डाळीमुळे पित्त होतं, तर त्यासाठी हा एकदम मस्त असा उपाय आहे. तर ही डाळ आपण कुकरला लावून शिजवून घेऊया. वरणासाठी आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण उंडे तयार करून घेऊयात. तर इथे मी साधारण 2 वाट्या एवढं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. काही ठिकाणी हे उंडे करताना हे पीठ वाफवलं सुद्धा जातं, म्हणजेच पीठ वाफवून नंतर याचे उंडे तयार केले जातात. पण आमच्या इकडे असं पिठाचे उंडे करून नंतर ते वाफवून घेतात, म्हणजेच शिजवून घेतात.
पीठ मळून झाल्यानंतर भाकरीला जसं आपण पीठ चुरून घेतो अगदी तसंच थोडंसं चुरून घ्यायचं, म्हणजे याचे उंडे छान होतात, व्यवस्थित ते करता येतात. त्यासाठी अशा पद्धतीने थोडंसं पीठ असं चुरून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याचे उंडे तयार करून घेऊयात. उंडे हे तीन प्रकारे केले जातात, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे उंडे बनवले जातात. काही ठिकाणी फक्त गोल आकारामध्ये बनवले जातात, काही ठिकाणी असे लंबगोल आकारामध्ये बनवले जातात. आमच्याकडे थोडासा वेगळा आकार दिला जातो. तो कसा आकार द्यायचा ते मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला असा गोल करून घ्यायचा, नंतर त्याच्याशी एक वाटी तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून या दुसऱ्या बाजूला अशी शेंडी निघेल अशी आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि एकदम पातळ अशी वाटी तयार करून घ्यायची आहे, कारण हा उंडा आतून पोकळ असतो, त्यामुळे अशा पद्धतीने याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आता आपल्याला या बाजूनी जुळवून घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूनी सुद्धा याला शेंडी काढून घ्यायची आहे, जेणेकरून हा उंडा आतल्या बाजूनी पोकळ राहील आणि छान असा वाफवल्यानंतर आतून छान असा पोकळ राहतो आणि छान वाफवतो सुद्धा. त्यासाठी अशा पद्धतीने हा उंडा आमच्याकडे केला जातो. तुम्ही पाहू शकता किती असा मस्त आकार याला आलेला आहे आणि आतून पूर्ण असा पोकळ झालेला आहे, त्यामुळे तर खायला सुद्धा चवीला एकदम मस्त लागतो. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक उंडा करून दाखवते. तर हे उंडे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर हे उंडे करत असताना इकडच्या गॅसवरती मी पाणी सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याच्या वाफेवरती हे उंडे वाफवून घेतले जातात, शिजवून घेतले जातात. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण याची मोठी अशी गोल वाटी करून घ्यायची आणि नंतर हे जे पुढचं टोक आहे ते अशा पद्धतीने जुळवून घ्यायचं आहे. पहा, मस्त मस्त असा हा उंडा आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण हे उंडे तयार करून घेऊया. इथे आपले सगळे वरण उंडे तयार झालेले आहेत. आता आपण ही चाळण पाण्याच्या वाफेवरती ठेवून हे उंडे शिजवून घेऊया. याच्यावरती झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटे हे उंडे आपण छान वाफेवरती शिजवून घेऊया. आपले उंडे शिजतायत तोपर्यंत आपण वरण तयार करून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये सुरुवातीला आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये लसूण घालायचं आहे. तर इथे मी बारीक विळीने चिरून लसूण घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून लसूण घातला तरी चालेल. आता थोडासा कढीपत्ता घालूयात, त्याचबरोबर कोथिंबीर घालूयात.
लसूण चांगला थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्याने या वरणाला चव खूप छान येते. थोडीशी हळद घालायची आहे किंवा हळद तुम्ही वरण शिजवताना किंवा डाळ शिजवताना सुद्धा घालू शकता. आता हे थोडा वेळ आपण परतून घेऊयात. फोडणीमध्ये लसूण चांगला भाजला गेला की त्याची चव वरणामध्ये खूप मस्त लागते. अशा पद्धतीने इथे मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालूया, म्हणजेच वरण घालूया. तुम्हाला जेवढं पातळ किंवा घट्ट वरण हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि या वरणाला एक उकळी काढून घेऊयात, म्हणजे मस्त असं वाफाळतं वरण आपलं तयार होईल. मस्त असं वाफाळतं गरमागरम फोडणीचं वरण आणि त्याचबरोबर टम्म फुगलेले हे बाजरीचे उंडे एकदम मस्त असे चवीला लागतात. तर वेळ अमावस्या स्पेशल रेसिपी आज आपण करतोय, कारण वेळ अमावस्याला अशा पद्धतीने उंडे आणि वरण आमच्या इकडे केले जातं. काही ठिकाणी चंपाषष्ठीला म्हणजे ज्या दिवशी नाग दिवे केले जातात त्या दिवशी हे वरण उंडे सुद्धा केलं जातं. प्रत्येक भागाची वेगवेगळी खासियत असते, वेगवेगळ्या पद्धतीने ते केलं जातं. तर आमच्या इकडची पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे. आमच्या इकडे वेळ अमावस्याला अशा पद्धतीने वरण उंडे केले जातात. आणखी बरंच काही केलं जातं. खीर केली जाते, पोळ्या केल्या जातात, धपाटी वड्या, लाटी वड्या किंवा आणखी गरगटा असे खूप सारे पदार्थ आहेत ते वेळ अमावस्याला बनवले जातात. तर त्यातला आज मी तुम्हाला हा एक पदार्थ दाखवते आहे. तर वेळ अमावस्या स्पेशल हे वरण उंडे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.